माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज पहिल्यांदा प्रवास नाही करत आहे. मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एसटीनेच प्रवास करायचा माझा प्रयत्न असतो. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहेत, एसटी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत, डेपोमध्ये स्वच्छता आहे का, डेपोमधील प्रसाधनगृह स्वच्छ आहेत का, एसटी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी आमचे आगार व्यवस्थापक करतायत का याच्या संदर्भातील माहिती घेत असतो. जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का, त्या कुठे बंद तर पडणार नाही ना, याची काळजी ते घेत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो. आणि प्रामुख्यानं असा प्रवास केल्यानंतरच आपल्याला कळतं की लोकांच्या काय समस्या आहेत. त्यामुळे एसी कॅबिनमध्ये बसून जर आपण विचार केला आणि ऑर्डर सोडून गेलो तर ते काय होणार नाही. तळागाळामध्ये आणि फील्डवर काम केलेल्या कार्यकर्त्यालाच कळतं की काय समस्या आहेत. आमचे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे पूर्ण मार्गक्रमण ह्या राज्याचं करतायत. सगळीकडे जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते आमच्या सरकारच्या माध्यमातून करतायत आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना घेऊन हा एसटीचा प्रवास सुखकर कसा होईल आणि प्रामुख्यानं गाव तेथे एसटी, पण माझी संकल्पना आहे की पाडा तेथे एसटी, म्हणजे एसटी वर्गामध्ये एसटी पोहोचली पाहिजे. म्हणजे शेड्यूल ट्राईब हा वर्ग जो आहे, आदिवासी वर्ग जो आहे, त्या आदिवासी पाड्यांमध्ये जेव्हा माझी बस पोहोचेल आणि त्यांना त्या सुविधा मला देता येईल त्याच वेळेस मी एसटी महा ह्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे याचा मला अभिमान वाटतो. बघा काय होतं, काही दौरे पूर्वनियोजित जे केले जातात त्या दौऱ्यांमध्ये वेळ मिळतो कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता ठेवण्याची किंवा काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटीची पूर्तता करण्याची. त्यामुळे अचानकपणे जर दौरा केला तर त्या त्रुटी ज्या आहेत त्या आमच्या लक्षात येतात. आजच्या दौऱ्यामध्ये स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगली होती. शिवजयंतीचा पूर्ण उत्साह असल्या कारणानं, त्या सुट्टी असल्या कारणानं प्रवासी संख्या फार कमी होती, त्यामुळे प्रवाशांच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला जाणून घेता आल्या नाही. परंतु शेवटी प्रत्येक डेपोमध्ये गेल्यानंतर मला प्रवाशांच्या ज्या समस्या त्या सारख्याच वाटल्या. म्हणजे बसेसची कमतरता, त्याचबरोबर डेपोची अस्वच्छता, प्रसाधनगृहाची अस्वच्छता, पाण्याची आणि खाण्यापिण्याची नियोजन योग्य प्रकारे नाही आहे, वाहतूक फार खोळंबल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उशिरानं बसेस येतात, उशिरानं सुटतात, अशाच काही मोठ्या समस्या प्रत्येक ठिकाणी मला आढळून आलेल्या आणि त्याची कशी काय लवकरात लवकर पूर्तता करता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. ती वस्तुस्थिती ती नाकारता येणार नाही, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा त्यांचा संप झाला होता त्या संपामध्ये माननीय उच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेले आहेत, त्या निर्णयाच्या बांधील राहूनच आम्ही आता काम करतोय. परंतु शेवटी बघा, माझे जवळजवळ 87,000 कर्मचारी आहेत, 10 ते 12,000 माझे अधिकारी वर्ग आहे, 1 लाखाचा हा सगळा संघ घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आणि एसटीची अवस्था तर फार वाईट आहे, तोट्यामध्येच एसटी जात आहे. गेल्या महिन्यापर्यंत 3 कोटी दर दिवशी एसटी लॉसमध्ये होती, परंतु आता जी वाढ केली आहे त्यामुळे एसटीची थोडी लॉसमध्ये थोड्याफार प्रमाणात सुधारणा आलेली आहे. परंतु मी एक गोष्ट अभिमानाने या ठिकाणी तुम्हाला सांगेल की माझी परिवहन सेवा सुधारली, माझी परिवहन सेवा सक्षम झाली तर शेवटी मी एसटी कर्मचाऱ्यांनाच जास्तीत जास्त त्यातनं कसा फायदा होईल याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न. ह्या 3 महिन्यामध्ये पीपीपी तत्वावरचं जे आमचं मॉडेल आहे त्या मॉडेलला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पीपीपी तत्वावर हे मॉडेल राबवू आणि भले 14 लाख लोकसंख्येला एक जरी एसटी डेपो असेल तरी अद्ययावत एसटी डेपो केल्यानंतर ते एसटी डेपो पूर्ण 14 लाख काय पुढील भविष्यामध्ये 25 लाख लोकसंख्येला पूर्ण पडेल अशी व्यवस्था आम्ही करणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.